मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या बोटाद आणि गीर जंगलच्या जर तुम्हाला काठेवाडी मेंढ्या घ्यायच्या असतील तर शिवाभाऊ आगोने यांच्या गाडीमध्ये एक नंबर क्वालिटीच्या मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. मेंढीची क्वालिटी वगैरे मित्रांनो तुम्ही बघू शकता, एकदम जाड, डबल हड्डी, फुल उंच, पूर्ण लांब लचक मापाच्या मित्रांनो मेंढ्या आणलेल्या आहेत. जवळपास आता 15 मेंढ्या आलेल्या आहेत. जर कोणाला मेंढ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही खरेदी करू शकतात. मित्रांनो, 15पैकी जवळपास चार मेंढ्या जनलेल्या आहेत, बाकी उर्वरित मेंढ्या मित्रांनो गाभण्या आहेत. या कळपामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास चार पहिल्या वेताच्या तुम्हाला ज्या आपल्या मेंढी जे लाहोर म्हटलं जातं त्याला, तशा देखील तुम्हाला चार बघायला भेटतील. एकदम पहिल्या पहिल्या याच्यामध्ये आहेत. तुम्ही बघू शकता मेंढींची क्वालिटी वगैरे, मस्त क्वालिटी मित्रांनो. मेंढींच्या किमती वगैरे तुम्हाला फोनवर नंबरवर सांगितले जातील, त्यांना फोन करा. काय किमती मेंढींच्या तुम्हाला फोनवरती किमती सांगितल्या जातील. मित्रांनो, गाडी ही आजची लाईव्ह 17 जानेवारी 2025ची गाडी आहे, शुक्रवारची.